नमस्कार माझं यूट्यूब कुटुंब. आजचा ब्लॉग माझ्या यूट्यूब चॅनलवरील पहिलाच ब्लॉग आहे आणि त्यामुळे सुरुवात आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनाने झाली पाहिजे, नाही का? तर चला तुम्हालाही घेऊन जाते दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला. रात्री असंच बसलेले होते आणि अचानक लक्षात आलं, उद्या रामनवमी. मग वाटलं कुठेतरी चांगल्या ठिकाणी जावं आणि सध्या मी पुण्यात असल्यामुळे लगेच मनात आलं दगडूशेठ गणपती. प्लॅन ठरवला, सकाळी 5ला उठायचा आणि 5:30पर्यंत निघायचं. ही माझी पहिलीच वेळ होती रामनवमीला पुण्यात बाहेर पडायची, पण गर्दी टाळायची होती म्हणून लवकर जायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे सकाळी उठले, 5:30 नाही पण 5:40ला निघाले आणि साधारण 6:30च्या आसपास दगडूशेठ मंदिरात पोहोचले. जास्त गर्दी नसल्यामुळे छानसं शांत आणि मनपूर्वक दर्शन घेता आलं. दर्शनानंतर जवळच काका हलवाई चौकाजवळील श्री दत्त मंदिरात पायी चालत गेले. तिथेही दर्शन घेतलं आणि तिथून पुढे निघाले. नंतर ऑटोने सद्गुरू श्री जंगली महाराज समाधी गाठली. तिथे पदचाऱ्यांसाठी सुविधा उपलब्ध असून सहज आणि शांततेत दर्शन घेता येतं. मंदिराच्या बाहेर बायकांनी सुंदर रांगोळ्या काढलेल्या होत्या आणि विविध फुलांनी केलेली सजावट डोळ्यांना खूपच सुंदर वाटली. सकाळच्या पक्ष्यांच्या किलबिलाटासोबत तिथलं शांत, प्रसन्न आणि सात्विक वातावरण मनाला मोहून टाकणारं होतं. तिथून लगेचच जवळ असलेल्या Pataleshwar केव टेम्पलकडे लक्ष गेलं. आम्ही तिथे साधारण 6:40च्या सुमारास होतो, पण हे मंदिर 8 वाजता उघडतं, त्यामुळे आम्ही आज जाऊ शकलो नाही. Pataleshwar मंदिराच्या शेजारीच असलेल्या मुख्य मंदिरातूनच, म्हणजे जंगली महाराजांच्या मंदिरातूनच ही केव दिसते, पण आत प्रवेश करता आला नाही हे मात्र थोडंसं खटकून गेलं. पण काही हरकत नाही, लवकरच इथे देखील एक वेगळा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आजची सफर इथेच संपते. तुमचं प्रेम, साथ आणि आशीर्वाद हवे आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नव्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.